ह्यांचा स्ट्रगल हा ह्यांच्यासाठीच आहे. सारखं सारखं ह्यांची मूर्ती दाखवणं ॲक्च्युली ह्यांचा पूर्ण इतिहास आहे. आपण ज्या स्ट्रीटवर आहे ती स्ट्रीट कम्प्लिटली बंद केलेली आहे आणि डेड माझ्यासमोर बोक बेन के ल्यू असं काहीतरी आहे, मी नाव खाली टाकेन. आपण एक टुरिस्ट अट्रॅक्शन स्पॉट आहे आणि ह्या स्पॉटनंतर पुढे राईट गेला का आपलं café-apartment आहे, जिकडे आपण आता चाललेलो आहे. बट he लेन पूर्ण मोकळी असल्यामुळे ह्या लेनमध्ये पण आम्ही येऊन मस्त उभे राहिलो आहे आणि मस्त फोटोशूट चालू आहे. मागे आहे ते पूर्ण ती बिल्डिंग जी बघताय ती जबरदस्त लाईटिंग चालू आहे, फुल बिल्डिंग LED show चालू. आणि हे सगळं बघता बघता एक लेफ्टला पण एक मॉन्युमेंट आहे. तिकडे जे हो ची मिन म्हणून आहे, ज्यांनी या व्हिएतनाम देशासाठी स्वातंत्र्यासाठी खूप सारं म्हणजे स्ट्रगल केलं आहे, त्यांची एक मूर्ती उभारली गेली आहे, त्यांच्यावरूनच या स्टेटचं नाव हो ची मिन म्हणून आलेलं आहे. आता मी तुम्हाला फ्रंट कॅमेरा ऑन करतो, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित दाखवतोय. सुपर्ब स्क्वेअर आहे हा.
तुमच्या दोघांचा काढला मी.
आणि हेच जे ज्यांना मी हो ची मिन असं नाव आहे यांचं, यांच्या नावावरच ते या सिटीचं नाव पडलेलं आहे हो ची मिन. आपण त्यांच्या एकदम जवळ जाऊया. हे मेमरी प्रत्येक व्हिएतनाम करन्सी जी आहे, व्हिएतनाम डॉंग, त्याच्यावरती ह्यांचा फोटो असतो ॲज ए रिस्पेक्ट. प्रत्येक माणूस आपापल्या जीवनामध्ये काही ना काहीतरी करत असतो struggle. Some shine, some don't shine. He is one of the one who is a shiner. Super cool. मला त्या रोडला जायचं आहे जिकडे आपल्याला café-apartment मिळणार. आणि ह्या साईडला तर मी तुम्हाला सांगितलं काय आहे ते, ऑन the left. Right साईडला तर रस्ता बंद होता.
आणि इकडे Ho Chi Minh यांचा स्टॅच्यू आहे. हा मध्ये कमळ आहे. जी वर जी इकडे जी बिल्डिंग दिसते ना, ही सर्वात टॉलेस्ट बिल्डिंग आहे की तिकडे जाऊन स्काय डेकला जाऊन तुम्ही पूर्ण Ho Chi Minh City, ज्याला सायगाव सिटी पण बोललं जाते, पण पूर्वीचं नाव त्याचं सायगाव होतं, जे आता Ho Chi Minh आहे. तर जेव्हा या शहराचं नाव सायगाव होतं आणि जेव्हा स्वातंत्र्य मिळाला तेव्हा त्याचं नाव Ho Chi Minh झालं. Ho Chi Minh का झालं? कारण हे जे व्यक्ती आहेत हो ह्यांनी स्ट्रगल केलेलं आहे. मस्त स्क्वेअर आहे, खूप टाइम स्पेंड करू शकतो. रस्ता पण बंद असल्यामुळे जरा लोकांना एक रिलॅक्स असा ॲटमॉस्फिअर मिळाला आहे, जरा गाड्यांची हॅसल बसल नाही, काय नाही. तर एक थोडीशी हिस्ट्री मी Ho Chi Minh ते जे आहे स्टॅच्यू त्यांच्याबद्दल मी सांगतो की नॉर्थ व्हिएतनाम आणि साऊथ व्हिएतनाम असं दोन देश होते. दोन म्हणजे दोन टेरिटरीज होत्या, जिकडे एकीकडे फ्रेंचचं राज्य होतं आणि एकीकडे ॲक्च्युअल जे व्हिएतनामीज लोक जे आहेत त्यांचं राज्य होतं. फ्रेंच कॉलोनियल जे होते त्यांना सपोर्ट USचा होता आणि जे वरती जे Ho Chi Minh जे होते त्यांना सपोर्ट चायना आणि रशिया ह्यांचा होता, कारण ते कम्युनिस्ट होते. सो अल्टिमेटली जसं तुम्हाला माहिती आहे की US war इथे हरलेला आहे, तो काही ते जिंकू शकला नाही, कारण ह्यांनी वापरला आपल्या शिवाजी महाराजांची रणनीती जी आहे गनिमी कावा. गनिमी कावा करून त्यांनी पूर्ण USची आर्मी आहे त्यांना सगळ्यांना मात दिला. आता असं झालं की जेव्हा हे जिंकले तेव्हा पूर्ण साऊथ जो व्हिएतनामचा भाग होता तोही त्यांनी जिंकून घेतला. आणि मग ह्याचं नाव पहिलं सायगाव म्हणून होतं, हे सायगावचं नाव चेंज करून त्यांनी Ho Chi Minh असं केलं. Ho Chi Minh City हे कॅपिटल तर होतं, पण ते जास्त दिवस नव्हतं. म्हणजे पहिला त्यांचं हनॉय कॅपिटल ठेवलेलं, मग Ho Chi Minh, आता परत हनॉयच कॅपिटल आहे. तर तुम्हाला असं जस्ट जनरल नॉलेजसाठी की कॅपिटल व्हिएतनामचं काय आहे, तर Ho Chi Minh नाही आहे, ते आहे हनॉय. संध्याकाळची वेळ असली तरी पण थोडंसं गरम होते, एवढा पण पाहिजे तसा गारवा नाही आहे तयार झालेला. सो लिटरली आता आम्ही वॉकिंग करत कमीत कमी 10-15 मिनिट्स वॉक करत इथे पुढे आलेलो आहे. आणि हे आता आपण कॅफे अपार्टमेंटकडे आलेलो. माझ्या अगदी राईट साईडला कॅफे अपार्टमेंट आहे, मी आता तुम्हाला दाखवतो. सो ॲक्च्युली हे कॅफे अपार्टमेंट आहे जे माझ्या मागं, म्हणजे तुम्ही जर नीट बघितलं तर हे पूर्ण जे वरती दिसतंय. आता जसं की तुम्ही बघताय की इथे ऑल the cafes आहे here. Carlsberg beer bar आहे, सम फ्रूट शॉप पण आहे, सम कॉफी शॉप्स आहेत, काही फास्ट फूड चे शॉप्स आहेत, पिझ्झाचा शॉप आहे. So this is actually a cafe apartment. इथे आपल्याला
Famous cafe apartment in Vietnam.
इथे फक्त प्रॉब्लेम असा आहे की इथे तुम्हाला एंट्रीसाठी काहीतरी डॉंग्स, 4 डॉंग का 3 डॉंग काहीतरी द्यावे लागतात, तेव्हा तुम्हाला लिफ्ट वर घेऊन जाते. तुम्हाला ज्या ज्या डिझायर कोणता कॅफे तुम्हाला बसायचं असेल तर कॅफेमध्ये.